नमस्कार, गुड एम सी.
गुड आहे.
माझ्या सर्व शेतकरी बांधवांना प्रेमपूर्वक असा नमस्कार. आज मी पोहोचलेलो आहे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यामध्ये आणि सांगोला गावातील वाडेगाव या गावातील माझ्याबरोबर या ठिकाणी एक प्रगतशील असं तरुण तडफदार असं व्यक्तिमत्व या ठिकाणी आहे की जेणेकरून आज जवळजवळ एक वर्षापासून या सिस्टममध्ये आणि जे आमचं मिशन आहे विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब, या मिशनमध्ये कार्यरत अगदी मन तन मन आणि धन सगळंच लावून जे व्यक्तिमत्व आहे असे आमचे संजयजी दिघे सर. दिघे सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज योगायोग सगळा तुमची आमची भेट झाली. तर या माध्यमातून या ठिकाणी चलत चलत पुण्याच्या प्रवासात जात असताना मी सहज कॉल केल्यानंतर त्यांनी आग्रहास्तव या ठिकाणी बोलवल्यामुळे मी त्यांच्यापर्यंत या ठिकाणी आलेलो आहे. आणि माझ्याबरोबर याच गावातील प्रगतशील शेतकरी आदरणीय काय नाव आहे सर?
नागनाथ
नागनाथजी मारुती सावंत सर या ठिकाणी.
सावंत.
सावंत सर नमस्कार. आज हे जे ऊसाचं क्षेत्र आहे हे सावंत सरांचं ऊसाचं क्षेत्र आहे आणि हा जो ऊस आहे तर या ठिकाणी माझ्या माहितीनं दोनशे पासष्ट आणि हिरव्या जातीचा
दोनशे पासष्ट किलो.
हा दोनशे पासष्ट हिरवा, त्याच्यामध्ये दोन जाती आहेत, पांढरा आणि हिरवा. तर या माध्यमातून या ठिकाणी मी आज इथं पोहोचलेलो आहे. मी एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आज भारत देशाचा आर्थिक कणा जर काय असेल तर ती म्हणजे आपली शेती आणि या कळ्याला विषमुक्त करणं आणि हे जे मिशन आमचं पूर्ण भारतभरच नाही बाहेरच्या सुद्धा देशामध्ये आमच्या I M C म्हणजे इंटरनॅशनल मार्केटिंग कॉर्पोरेशन कंपनीनं इसवी सन दोन हजार सात सालापासून चालू केलेलं आहे. आज जवळजवळ अठरा वर्षे पूर्ण झाले आणि अठरा वर्षामध्ये आज काल परवाच कारण केंद्र सरकारच्या माध्यमातून एक सर्टिफिकेट सुद्धा आम्हाला या माध्यमातून की एक भारत देशामध्ये तुम्ही एक चांगलं काम करत आहात या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला मिळालेलं आहे. Government of India skill development हे सुद्धा सर्टिफिकेट या ठिकाणी प्रत्येक राज्यामधल्या काही आम्हाला लीडरला या ठिकाणी दिलेले आहेत. तर या माध्यमातून आज ज्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये मी आलोय, आज ऊस ऊस म्हणलं की प्रत्येक शेतकरी बळीराजाचं की पैसे येण्याचं मुख्य जर कुठलं जर पीक असेल सर्वात जास्त तर ऊस, जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के. बाकी फळबागा हे वगैरे असतात परंतु कमी खर्चात चांगलं उत्पन्न जर देणारं पीक कुठलं असेल तर ऊस. आणि या ठिकाणी आदरणीय सावंत सरांनी त्यांच्या दोन एकरच्या प्लॉटमध्ये हा ऊस सात महिने आज पूर्ण झाले त्या ऊसाला. आणि सात महिन्यामध्ये आज ह्या ऊसाची साईज जर म्हणलं तर ऊसाचा कलर जर म्हणलं तुम्ही पाहू शकता की जेणेकरून urea super potash D A P बारा बत्तीस सोळा दहा सव्वीस सव्वीस वीस वीस झिरो असा सुद्धा एवढाली महागडे खत जे की ज्याच्यापासून आपल्या रासायनिकपासून आपल्या शरीराला पण घातक मार आहे आणि आपली काळी आईला पण ह्याच्यापासून घातक मार आहे, तरी सुद्धा एवढा कलर हिरवागार असा म्हणजे येत नाही, अगदी कांद्याच्या पातीसारखा कलर. आणि त्याचबरोबर ऊसाची जाडी जर म्हणलं, ऊसाचं पेरं जर म्हणलं तर अगदी खूप मोठं मोठं, आणि ऊसाच्या टिपरेतली लांबी जर म्हणलं तर बघा अक्षरशः असा मोठाची मोठा ऊस अगदी जाडीमध्ये पेरेमध्ये. आणि हे दाखवण्याच्या पाठीमागचं कारण जी सेंद्रिय शेती, विषमुक्त शेती ही जी आमचं ध्येयधोरण आहे, अगदी अभ्यास करून या व्यक्तिमत्वानं सहा महिने अभ्यास केला, या सेंद्रिय प्रोडक्टमध्ये काय कंटेन आहेत आणि हे वापरल्यानंतर आपल्याला काय फायदा होतो. आज स्वतःचा डाळिंबचा बाग तर अगदी नंबर एक आणलेला आहे, परंतु आपल्याबरोबर जवळजवळ पंचवीस ते तीस शेतकऱ्यांचा डाळिंब बाग सुद्धा अतिशय यावर्षी अ-, अवेळी अवकाळी पाऊस पडून सुद्धा अनेक डाळिंबाचे बाग सपाट झाले, परंतु यांच्या डाळिंबाच्या बागाला डंक सुद्धा लागला नाही. असे व्यक्तिमत्व आज आपल्याबरोबर या ठिकाणी आहेत आणि यांच्या वाणीतून निघालेले प्रत्येक शब्द हे आपल्याला जीवनभरासाठी उपयोगाला येणार आहेत. तर मी त्यांच्याबरोबर या ठिकाणी काही चर्चा करणार आहे. ते-, त्या अगोदर मी सर्वप्रथम या ठिकाणी सावंत सराबरोबर चर्चा करतो. सावंत सर नमस्कार. आज ऊस म्हणलं की प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक उत्पन्न घेण्यासाठी खर्चिक बाजू आहे प्रत्येक उत्पन्नाची. तर हा जो ऊस आहे याला लावून किती महिने झाले तुम्हाला?
सात महिने.
सात महिने. काय वाटतंय तुम्हाला की ही ऊसाची उंची आज जवळजवळ माझ्या माहितीनं बारा बारा तेरा काट्यापर्यंत जवळजवळ एका एका ऊसाला ऊस आलेला आहे सात महिन्यामध्ये. ऊसाची साईज आणि ऊसाचा खर्च हा एक अंदाज बांधता जे की विश्वास तुम्ही, कारण गावातल्या गावात माणसावर विश्वास लोक एकतर ठेवत नाहीत, पण तुम्ही आज आपले एक तरुण तडफदार असे संजयजी दिघे यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला आणि आमचे सेंद्रिय कंपनीचे जे काही खत आहेत, जे काही लिक्विड आहेत या माध्यमातून हे त्यांनी तुम्हाला सोडायला काही आणि खत टाकायला पण काही दिले, तर याचा अनुभव काय वाटतं तुम्हाला? खर्च रासायनिक एवढाच झाला का रासायनिक पेक्षा कमी झाला?
रासायनिकपेक्षाही कमी झाला.
कमी झाला. अंदाजे दोन एकरला खर्च आतापर्यंत तुमचा किती झाला आपला?
पंचवीस हजाराच्या आत.
बर, दोन एकरला पंचवीस हजाराच्या आत आतापर्यंत ह्यांचा खर्च आहे. त्याच्यामध्ये लिक्विड आले, त्याच्यामध्ये आपले सेंद्रिय काही कंपनीचे आमच्या I M C कंपनीचे खतं पण आले आणि त्याबरोबर खरंच दिघे सरांनी यांना कसं मार्गदर्शन केलंय, काय तुम्हाला समाधान वाटायला लागलं सर? हा? असं एक कमी खर्चामध्ये तुमचं उत्पन्न समाधानकारक तुम्हाला वाटायला लागलं? तर या माध्यमातून या ठिकाणी मी पुन्हा येत आहे या ठिकाणी दिघे सरांकडे. दिघे सर नमस्कार. आज जी आपण तुमच्या तर शेतातलं उत्पन्न तुम्ही वाढवलं, पण जसं संत तुकोबाराय सांगतात की जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे आणि शहाणे करून सोडावे सकळ जन, या माध्यमातून तुम्ही संत तुकोबारायांच्या त्या निघालेल्या वाणीमधून निघालेले पवित्र शब्द यानुसार तुमचं तुमचं हे कार्य चालू आहे. तर तुम्हाला नेमकं यांना काय दिलं आणि यांना कसं कमी खर्चात बसवलं आणि ह्यांचं उत्पन्न की जेणेकरून तुमचं टार्गेट आहे की एकरी शंभर टन शेतकरी बळीराजे बांधवांनो, बघा आपण तीस चाळीस पन्नास वर्ष मला एकरी शंभर टन प्लस उत्पन्न या ऊसाचं निघालं पाहिजे आणि याच्यात तुम्हाला पेमेंट स्लिप सुद्धा आम्ही टाकणार आहेत शंभर टक्के नक्कीच. तर काय तुमचं म्हणजे एक तुम्ही काय दिलं आणि यांना यांचा ऊस एवढा जबरदस्त समाधानकारक त्यांना वाटलाय?
अं, सुरुवातीला ॲग्रो ग्रोथ बुस्टर प्रमोटर,
ॲग्रोग्रोथ बुस्टर आणि प्रमोटर आपला, म्हणजे हे ॲग्रोग्रोथ बुस्टर लिक्विडच्या माध्यमातून आणि प्रमोटर आमची फक्त एक चार किलोची बॅग आहे, पण तुमच्या ग्रॅन्युअल्स मधून पण तुमच्या पन्नास किलोच्या दोन डीएपी किंवा दहा सव्वीस सव्वीस खताला कशीच ऐकत नाही, कारण एवढी ताकद आहे त्याच्यात आणि एवढी क्वालिटी आहे त्याच्यामध्ये, कारण त्याच्यामधले कंटेंट सुद्धा आमचे या ठिकाणी दिघे सर सांगतील.
हा प्रमोटर ग्रॅन्युअलचे बॅग. आता अं, ह्याच्यामध्ये आपल्याला ह्युमिक ॲसिड मिळतं, ह्युमिक ॲसिड मिळतं आणि अं, जैविक पद्धतीने बनवलेले एन्झाईम्स आहेत ह्याच्यामध्ये.
अच्छा, एन्झाम्स आहेत. हा, अच्छा
हा, जैविक पद्धतीने बनवले म्हणजे फळांच्या रसापासून, फळांच्या रसापासून किंवा सालीपासून बनवलेले एन्झाईम्स आहेत.
अच्छा, हा
मग हे डोळ्याच्या माघारी आहे सगळं.
हा,
हे काय पिकाची गरज आपल्याला काय ओळखू येत नाही, पण हे कमी खर्चातलं प्रोडक्ट आहे, उत्पादन आहे आणि आपल्या शेतीला आवश्यक आहे.
अगदी बरोबर. अच्छा, आवश्यक.
आज ह्युमिक ॲसिड एक किलो घ्यायचं म्हटलं तर आपल्याला अठ्ठ्याण्णव टक्क्यातलं घ्यायला गेलं तर चारशे ते साडेचारशे रुपये किलो आहे.
अच्छा
अं, अर्धा किलो आहे साडेचारशे रुपये, आणि ते नावच अठ्ठ्याण्णव टक्के, त्यात दहा टक्के सुद्धा नसतंय. पण प्रोडक्ट एवढं जबरदस्त आहे की ह्यात भेसळ अजिबात नाही.
अच्छा
हा, आणि अं, ऊस या पिकाला सुद्धा एन्झाईम्सची गरज आहे.
अच्छा,
हा, हे ओळखून मी ह्यांना booster, agro growth booster दिलं आणि ह्याचा रिझल्ट काय डोळ्यासमोरच आहे, डोळ्यासमोर आहे.
agro growth booster हा डोळ्यासमोरच आहे. अगदी आम्ही जी महाराष्ट्रच नाही तर मी आंध्रा, कर्नाटक, तेलंगणा, राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार, गुजरात अशा अनेक राज्यामध्ये गेलो.
हा.
आम्ही म्हणतो की हे ॲग्रो ग्रोथ बुस्टर आज गुगलला जर सर्च केलं तर जगात एक नंबरचं स्थान जर कुठल्या बुस्टरचं असेल तर फक्त ॲग्रो ग्रोथ बुस्टर सर्च करू शकता तुम्ही. तर हे प्रत्येक पिकाला, फळाला, फुलाला फर्स्ट स्टेज ते लास्ट स्टेज पर्यंत चालतं असं आम्ही सांगतो, ते योग्य आहे का?
हो, अगदी अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
अच्छा, अगदी बघा एक अभ्यासू व्यक्तिमत्व या ॲग्रिकल्चर मधलं माझ्या बरोबर या ठिकाणी आहेत, तर यांचं म्हणणं आहे बरोबर आहे. आणि त्याचबरोबर आज जी त्यांनी चार किलोची बॅग आपली ग्रोथ प्रमोटर हा हे पण बॅग दिली, याचा काय म्हणजे या पिकासाठी फायदा आहे?
ग्रोथ प्रमोटर हे बॅन्टोनाइट प्रकारच्या खडकावर त्याने अं, आपल्याला शेंगदाणा पेंडीचा अर्क आहे, हिंगोळी पेंडीचा अर्क आहे आणि आणि तसं बॅन्टोनाइट प्रकारचा खडक हा मिनरल्सनी परिपूर्ण आहे. त्याच्यात जवळजवळ मिनरल्स आपण जे पाण्यामध्ये जे मिनरल्स सापडते
मिनरल्स आपल्या जमिनीला, मातीला पण आवश्यक आहेत आणि माणसाला पण आवश्यक आहेत, कारण
हा आवश्यक, हा, अ, ते मिनरल्स त्या आपल्या ग्रोथ प्रमोटरच्या बॅगमध्ये अगदी मुबलक प्रमाणात जरी बॅग कमी वाटत असली चार किलो तरी पण ते भरो भरपूर
चार किलो. माझ्या माहितीनं शंभर किलोच्या तुमच्या भारी भारी खताला ऐकत नाही एक चार किलो.
तुपाच्या धारेचं काम तुपाच्या धारेचं काम करते ते.
अगदी सरांचं म्हणणं आहे की तुम्ही जेवण पंचपक्वान्न जरी बनवलं तुम्ही ताट भरून तरी त्याच्यावर तुपाच्या धारेची जी किंमत आहे आणि त्याच्यामुळे जी चव येते ती चव देण्याचं किंवा ती उत्पन्न वाढवून क्वालिटी आणण्याचं काम आपलं
ॲग्रो ग्रॅन्युल्स ॲग्रो ग्रॅन्युल्स आहे.
आणि त्याच्याबरोबर आणखी जी आज आपण ॲलोविकल ॲलोविकल म्हणलं ह्याच्यावर लिहिलेलं पण आहे काय, एक तर गाय आहे, म्हैस आहे, घोडा आहे, कुत्रा आहे, कोंबडी आहे, शेळी आहे, हे सगळं लिहिलेलं आहे. तर फक्त जनावरांसाठीच नाही तर आमचे जे दिघे सर आहेत ते स्वतःच्या डाळिंबसाठी तर वापरतात, पण एक आज शेतकऱ्यांना सांगितलं ऊसासाठी वापरा तरी ऊसासाठी पण दिलं काही ते ऊसासाठी सगळे रिकामे झालेले हे कॅन आहेत.
हो, ऊसासाठी पण
हा बर बरं, ऊसासाठी का कशासाठी दिलं, काय याचा फायदा आहे?
ऊसासाठी ते आज आता सूक्ष्म अन्नद्रव्य सूक्ष्म अन्नद्रव्य तसेच ऊसातला मर वगैरे ह्याच्यात अजिबात दिसत नाही, का तर हे दिलेलं आहे.
अच्छा, हा
ह्याच्यात विदारी आहे, कंबोजी आहे, पुन्हा विदारी पण आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, झिंक आहे, असे जवळजवळ सात ते आठ प्रकारचे ह्याच्यात सूक्ष्म अन्नद्रव्य आहे आणि सगळे चिलेटेड स्वरूपात आहे आणि एवढा स्वस्त प्रोडक्ट आणि एवढा जबरदस्त रिझल्ट.
हा अच्छा अच्छा अच्छा.
हे ऊसाची पेऱ्याची जाडी आणि लांबी वाढवण्यात काम ह्याच्यात मायक्रोन्युट्रिएंट काम करते आणि ते मुबलक मुबलक प्रमाणात दिल्यामुळे जवळजवळ दोन एकराला तीनच कॅन दिले, दोन एकराला तीनच कॅन दिले तर हा रिझल्ट कांदे पातीसारखं आहे अगदी सगळं.
वाढवण्याचं मायक्रोन्यूट्रन काम करत. अच्छा अच्छा, बर. दोन एकरला अगर अगदी तीन कॅन दिले.
हा
ह्यांचं म्हणणं हे हा जो कलर जो आहे हा कलर फक्त हे ॲलोविकलचा कलर आहे असं दिघे सरांचं म्हणणं आहे.
हा
आणि त्याच्याबरोबर काही सेंद्रिय पन्नास किलो मधले दाणेदार पण खत आपण एन पी के पण दिले त्याला.
हो हो दिले दिले हो हो दिले दिले दिले.
हा, तर सेंद्रिय दाणेदार मध्ये आमची या ठिकाणी एक त्यांचं पण उद्दिष्ट आहे विषमुक्त शेती या माध्यमातून त्यांनी एक गोदावरी या कंपनीचं सेंद्रिय दाणेदार पण खत या ऊसाला एक डोस दिला.
हा एकच आठ पोते दिले, आठ पोते दिले.
बघा दोन एकरला काय फक्त आठ पोते खत दिलाय, काय एकरी चार पोत्याचा डोस दिलाय. तर या ऊसाचा कलर, ऊसाची साईज पोचल्याला तर या ठिकाणी सरांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी ह्या सेंद्रिय आपल्या खतामध्ये जसं की आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की एन पी के नंतर स्फुरद आणि पालाश, त्याचबरोबर दुसरी गोष्ट दुय्यम अन्नद्रव्य जे आहे जसं कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅश, आयरन हे जे दुय्यम अन्नद्रव्य जे आहे हे दुय्यम अन्नद्रव्य कुठल्या ह्याच्यातून मिळतं हे पण माहित नाही. आणि सूक्ष्म अन्नद्रव्य आताच त्यांनी सांगितलं काय जसं की काय सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे
कोणते कोणते घटक मध्ये झिंक झिंक येतंय, कोबाल्ट येतंय, मॅग्नेशियम येतंय, फेरस येतंय,
हा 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 कॅल्शियम.
कॅल्शियम दुय्यममध्ये येतं.
अच्छा, तर अशी ही जी ही जी आवश्यक आहे आपल्या पिकाला, कारण आपल्याला जसं जेवण करायला तीन टायमाला वेगवेगळं लागतंय, तसं आपल्या पिकांना सुद्धा की जसं की अं, या ठिकाणी एन पी के नत्र, दुय्यम अन्नद्रव्य आणि अं, सूक्ष्म अन्नद्रव्य, मायक्रोन्यूट्रन ज्याला म्हणतो, हे सगळं लागतं.
कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हे दुय्यममध्ये येतं.
आणि याच्यामुळं हाच ऊस नाही तर अनेक ऊसाचे प्लॉट या ठिकाणी दिघे सरांच्या माध्यमातून असे आले. तर आणि डाळिंबाचा सुद्धा यांचा व्हिडिओ नक्कीच आपल्याला लवकर येईल. तर सर, खूप खूप तुमचे आभार, कारण हे जी एक मिशन आहे आमचं विषमुक्त शेती रोगमुक्त कुटुंब भारतभर, हा आपला अनुभव, हा व्हिडिओ आपल्या जवळच्या मित्रांना सांगा, टाका आणि याचा एक तुम्हाला कळत न कळत ईश्वराकडून आशीर्वाद मिळेल की एक तुम्ही पुण्याचं काम करायला लागलात आणि त्यांचं उत्पन्न पण वाढेल. एवढीच आमची प्रत्येक शेतकरी बळीराजांना एक विनंती आहे की कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न घेण्यासाठी I M C कंपनीचे जी काही सेंद्रिय खत आहेत, लिक्विड आहेत, याचा प्रत्येक पिकाला, फळाला, फुलाला, बागाला फर्स्ट स्टेज ते लास्ट स्टेजपर्यंत उपयोग करा आणि भरघोस कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न वाढवा, एवढीच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि सर्व शेतकरी बांधवांना भरघोस उत्पन्न वाढण्यासाठी शुभेच्छा देतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला, एक शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ आहे म्हणून साठी याला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, एवढंच मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Good M C.